बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या लढतीत सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली. खासदार सुळे यांना इंदापुरातून पंचवीस हजार सहाशे एकोणनव्वद मताची आघाडी मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या नेत्यांचा मोठा फौजफाटा, काय तो डामडोल, एवढा मोठा लवाजमा महायुतीचे उमेदवार सुनेत्रा अजित पवार यांच्या मागे असताना देखील शेवटी त्यांचा पराभव झालाच. आता सुप्रिया सुळे यांच्या विजयानंतर इंदापूर तालुक्यातील बारीक सारीक निवडणुकांसह इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणुकीचे चित्र देखील बदलले. नमस्कार, मी मधुकर गलांडे, इंदापूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीने मोठी ताकद सुनेत्रा पवार यांच्या मागे उभी केली होती. त्याचा काय उपयोग झाला? शरद पवार यांचे बेरजेचे राजकारण, ते मुरब्बी राजकारणी म्हणून असलेली त्यांची देश पातळीची ओळख आणि त्यातून त्यांनी आखलेले डावपेच, लोकांची सहानुभूती याने सुप्रिया सुळे कधी विजयी झाल्या हे समजलेच नाही. खरं तर निवडणुकीचा अर्ज भरण्या अगोदरच त्यांनी निम्मी लोकसभा निवडणूक जिंकली होती. इंदापूर तालुक्यातून मागील लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी मतदानाची आघाडी कमी झाली, पण सुनेत्रा पवार यांच्यापेक्षा जास्तच मते मिळाली ना. तरी बघा, सुळे यांच्या विरोधात कोण कोण होतं? इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, मोहोळचे आमदार यशवंत माने, जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, इंदापूर तालुक्यातील तीन साखर कारखान्याचे म्हणजेच कर्मयोगी, छत्रपती आणि निराभीमाचे संचालक अशी शेकडो नेते मंडळींची फौज त्यांच्या पाठीमागे असताना देखील सुळे यांनी तालुक्यात घेतलेली आघाडी ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार व महायुतीच्या नेत्यांना नक्कीच आत्मपरीक्षण करणारे आहे. सुप्रिया सुळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वीच मतदारसंघ पिंजून काढला होता. गावोगावी नवीन कार्यकर्त्यांना घेऊन प्रचार यंत्रणा उभी केली होती. तरुण कार्यकर्ता तालुक्याचा नेता झाला होता. म्हणजेच ज्याला या दोन्ही पक्षांनी नाकारले होते तेच या निवडणुकीत नेते झाले होते. त्यांनी सुळे यांना गावोगावी फिरवलं, सभा घेतल्या, चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवलं. प्रस्थापित गबरगंड नेत्यांची जागा फाटक्या गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी मिळवली होती. तो जोमाने पळाला. त्यामुळे सर्वसामान्य जनतेत त्यांना पाठिंबा आणि सहानुभूती मिळत गेली. सुळे यांनी सुरुवातीच्या प्रचारातच आघाडी घेतली, हे सारे वास्तव आहे. या निवडणुकीत जनता एकीकडं आणि नेते एकीकडं अशी अवस्था झाली होती आणि त्याचा परिणाम निकालात दिसून आला. तसं बघितलं तर सुनेत्रा पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघाला नवीन नाहीत. अहो, सुनेत्रा पवार म्हणजेच त्या निवडणुकीत अजित पवारच उमेदवार असल्यासारखे होते ना.
अजित पवार यांचा नेता कोणत्या तालुक्यात नाही असा एकही तालुका नाही. अजित पवार यांचा कोणता नेता तालुक्यात बंडखोरी करून विधानसभा लढवत नाही असा तालुकाच नाही. मागील काही वर्षात जे जे आपण पेरले ते ते गेलेल्या लोकसभेला उगवलं, ते पेरलेलं तेच उगवलं ना. मग इंदापूरचे नेते हर्षवर्धन पाटील यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सर्वाधिक संघर्ष कोणत्या पक्षाबरोबर करावा लागला? तो अजित पवार समर्थकांच्या बरोबरच. पंचायत समिती, जिल्हा परिषद, कारखाना, सोसायटी, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका संघर्ष करून लढवाव्या लागतात. म्हणून सुप्रिया सुळेंना गाव पातळीवरील या कार्यकर्त्यांनी उचलून धरलं. इंदापूर काय, दौंड काय, भोर काय, पुरंदर काय, अहो सगळीकडेच म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यात तीच परिस्थिती झाली. महायुतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी स्वतः प्रचाराच्या रणांगणात उतरलेले उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत होते. इंदापूर विधानसभा अलीकडील काळात पवारांचा घरचा मतदारसंघ मानला गेला. याच मतदारसंघात अजित पवारांचे खंदे समर्थक आमदार दत्तात्रय भरणे हे मागील दहा वर्षापासून तालुक्याचे नेतृत्व करतायत. अजित पवारांचा इंदापूर तालुक्यात दांडगा जनसंपर्क आहे. अगदी तसाच विरोधी पक्षाचाही म्हणजे सुप्रिया सुळेंचाही आहे. ही बाब ओळखून अजित पवारांनी इंदापूर विधानसभेत प्रथमच आठ प्रचार सभा घेतल्या, तरी देखील अजित पवारांची जादू चाललीच नाही. जेवढी जास्त सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्या विरोधात अजित पवार यांच्या बाहेरून आलेल्या नेत्यांनी सभेत गरळ ओकली तेवढी लोकांना आवडलीच नाही. त्याचा परिणाम उलट झाला, तेवढी लोकांच्या सुप्रिया सुळे यांच्याबद्दल सहानुभूती मिळत गेली. या सहानुभूतीची लाट वाढतच गेली. आता हे झाले लोकसभेचे पूर्वीचे चित्र. आता विधानसभेचं काय? हर्षवर्धन पाटील यांना लोकसभा आली की महायुती आणि महाआघाडीचे काम करावे लागते आणि लगेच दोन तीन महिन्यात नंतर हेच लोक विधानसभेला पुढे विरोधक म्हणून ठाम उभे असतात. आता हे पाटील यांच्या कार्यकर्त्यांना काही रुचेना, एकदाच काय तो निर्णय घ्या असा सूर येऊ लागला. पाटील काय भूमिका घेतात हे आता पाहावे लागणार आहे. आता परत विधानसभेला अजित पवार यांच्याच उमेदवाराबरोबर टक्कर द्यायची ना, असेच चित्र आहे. आता साप पण मेला पाहिजे आणि काठी पण तुटली पाहिजे या भूमिकेत हर्षवर्धन पाटलांचा कार्यकर्ता आलाय. इंदापूर विधानसभेला भाजपकडून तिकीट नाही, अपक्ष टिकणार नाही, मतांची विभागणी होऊन चालणार नाही, मग पाटील यांना कोणाचा तरी आधार घ्यावा लागणार आहे, हे त्रिवार सत्य.
शरद पवार हे स्ट्राईक रेटवर उमेदवारांची निवड करणार. पवार आणि पाटील हे समीकरण जुळले तर मतांची विभागणी होणार नाही. पाटील यांचा मतांचा गट्टा तसाच जागेवर आहे, त्यात अधिक शरद पवारांची मते. आता मागील विधानसभेच्या वेळी इंदापूरच्या पश्चिम भागातून पाटील यांना कमी मतं मिळाली होती, हे उघड झालं होतं. तो भाग शरद पवार यांचा प्रभाव असणारा भाग आहे. पण पाटील काय भूमिका घेतात यावरच सगळं अवलंबून आहे. येणारी विधानसभा अटीतटीची आहे. जनतेची सहानुभूती कोणाला भेटणार हे पाहावे लागणार. पण इंदापूरची यावेळची लढाई मग कोणीही असो, ते हर्षवर्धन पाटील असो की भरणे असो, ती त्यांच्या अस्तित्वाची लढाई असणार आहे, यात वादच नाही. असो, एवढेच आज. उद्या आपण भेटणार आहोत नवीन विषय घेऊन. आपण या चॅनलला पाहायला विसरू नका. तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये लिहा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
Ransangram आरसा समाजमनाचा.